हे जे शतधौतघृत आहे ह्याचा उल्लेख ना चरक संहिता, अष्टांग हृदय, योग रत्नाकर ह्या ग्रंथांमध्ये आलेला आहे. आणि हा वापर हा आपण त्वचेसाठी करताना ते कसं बनवावं, ते किती सात्विक पद्धतीने कसं बनवावं याचा उल्लेख सुद्धा ग्रंथात आलेला आहे. म्हणजे तांब्याचं भांडच वापरणं गरजेचं असतं, गाईचं तूपच त्याच्यात वापरायचं असतं, त्याबरोबर थंड पाण्याचाच वापर तेव्हा करायचा असतो. म्हणजे गरम पाणी वापरून चालणार नाही, तर तेव्हा आपल्याला थंड पाणीच वापरावं लागतं. ते तयार करताना पौर्णिमेच्या दिवशीच केलं जातं. म्हणजे चंद्राची जी शीतलता आहे ती त्या तुपात येणं किंवा हे चंद्राच्या प्रकाशाखाली तयार केलं जातं. आणि त्याचबरोबर त्या मंत्र उच्चारणाने त्या तुपामध्ये ते गुणधर्म उतरण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होत असते. हे सगळ्या स्किन डिसिजेसवर वापरलं जात असतं, पण हे बनवताना आपण ती काळजी घेणं, म्हणजे त्याला शेल्फ लाईफ खूप कमी असतं, कारण तर ते बनवून त्याचं नीट प्रिझर्वेशन कसं करायचं, तर हेही तितकंच महत्वाचं असतं.